राज्याच्या आणि पुण्याच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ होणार आहे, कारण भोरचे माजी आमदार संग्राम थोपटे हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार आहेत आणि त्यांचा भाजप प्रवेश निश्चित सुद्धा झालेला आहे. रविवारी ते पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारामुळे संग्राम थोपटे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. तर काँग्रेसचे आणखी काही नेते भाजपच्या संपर्कात आहेत असं सुद्धा बोललं जात आहे. संग्राम थोपटे हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार आहेत. दरम्यान संग्राम थोपटे यांची राजकीय कारकीर्द पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. वडील अनंतराव थोपटेंचा राजकीय वारसा जपत त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. ते काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत. भोर विधानसभा मतदारसंघामधून अनेक वेळा ते आमदार आहेत. दोन हजार दोन ते दोन हजार तीन मध्ये भोर पंचायत समितीचे उपसभापती होते. दोन हजार सात ते दोन हजार चोवीस मध्ये Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुद्धा राहिलेले आहेत. त्याच कालावधीत ते राजगड सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सुद्धा होते. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मुळशी विधानसभा मतदारसंघामधून सलग तीन वेळा आमदार होते.